तर तांत्रिक अडचणींमुळे डिसेंबरचं रेशन हे मिळण्यास उशीर होणार आहे. राज्यातील 24 लाख रेशनधारकांना याचा मोठा फटका बसू शकतोय. तांत्रिक काही अडचणी आल्या आहेत आणि त्याचमुळे आता डिसेंबरचं रेशन हे मिळण्यास उशीर होणार असल्याचं सांगण्यात आलंय. 24 लाख रेशनधारकांना याचा मोठा फटका बसू शकतोय. त्यामुळे आता डिसेंबरचं रेशन मिळण्यास उशीर होईल. राज्यातील 24 लाख रेशनधारकांना याचा मोठा फटका बसणार आहे. काही तांत्रिक अडचणी निर्माण झाल्यात, त्याचमुळे डिसेंबरचं रेशन हे मिळण्यास उशीर होणार असल्याचं सांगितलं जात आहे. त्यामुळे आता अनेक रेशनधारकांना याचा मोठा फटका बसू शकतोय. तांत्रिक अडचणींमुळे रेशन मिळण्यास उशीर होणार असल्याचं सांगितलं जात आहे. आपण बघतोय कायम तांत्रिक अडचणी या समोर येत असतात आणि आता देखील तसंच काहीसं चित्र आहे. तांत्रिक अडचणी येत आहेत, त्यामुळे डिसेंबरचं रेशन हे मिळण्यास उशीर होईल. राज्यातील 24 लाख रेशनधारकांना याचा मोठा फटका बसेल. त्यामुळे आता डिसेंबरचं रेशन हे उशिरा मिळेल. 24 लाख जे रेशनधारक आहेत त्यांना याचा चांगलाच फटका बसेल. तांत्रिक अडचणी निर्माण झाल्या आहेत आणि यामुळेच आता डिसेंबरचं जे रेशन आहे ते मिळण्यास उशीर होणार असल्याचं सांगितलं जात आहे.